हा काका, आपण इथे काय काय बघितलं आम्ही आता?
आता आपण इथं रामकुंड बघितलं, त्याच्यानंतर गंगा गोदावरी मंदिर, कपालेश्वर मंदिर,
अच्छा, कपालेश्वर मंदिर, जिथे नंदीना येते.
हा, इथं नंदी.
ओके ओके, ठीक आहे, चला बसा.
असा बुधवारी 12 वाजता सीतामातेला लंकेमध्ये पळून नेलं. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही स्त्रीला बुधवारी सासरी पाठवत नाही, कारण अशुभ मानलं जातं बुधवार. टप्प्यामध्ये पंचवटीचे 5 वडांची झाडे, जी राम भगवाननी स्वतः आपल्या हाताने 5 वडांची झाडं लावली होती, त्याच्यावरून या जागेला पंचवटी असं नाव पडलंय.
अच्छा, वन म्हणजे वडाचं झाड, पंच म्हणजे पाच.
वडांची झाडं, 5 वडांची. त्याच्यानंतर सीता गुफा, या गुफेमध्ये राम आणि लक्ष्मणने सीतेला रावणाच्या भीतीने गुफेमध्ये एक रात्र आणि एक दिवस लपून ठेवलं होतं. तर सीतामाताला कुठं लपून ठेवले त्या निशाणीसाठी राम भगवानांनी या दंडकारण्यामध्ये 5 वडांची झाडं लावली होती, की ज्याच्यावरून या जागेचं पंचवटी असं नाव.
हो, पंचवटी नाव देणार.
त्याच्यानंतर मारीचवर, जो मारीच राक्षस हरणाचं रूप घेऊन सीतामातेचं हरण करण्यासाठी आला होता, त्या मारीच राक्षसाला माहिती होतं का राम लक्ष्मणने सीतेला या गुफेमध्ये लपून ठेवलेलं आहे, म्हणून तो हरणाचं रूप घेऊन आला होता आणि त्याचा वध लक्ष्मणाने केलेला आहे. त्याचं हरण करण्यासाठी आला होता, त्याचा लक्ष्मणाने वध केलेला आहे.
ओके, ही जागा
हे मारीच वध. आणि त्याच्यानंतर ही बॅग दिसते ना, इथे गोरेरामाचं मंदिर आहे, त्याची काही हिस्ट्री नाही. पुढचा टप्पा काळाराम मंदिर, आपण रिक्षा घेऊन जाणार आहोत.
सीता संसार.
त्याच्यानंतर नेक्स्ट स्पॉटमध्ये काळाराम मंदिर आहे. हे काळाराम मंदिर हा, हे पंचवटी दर्शनमध्ये काळाराम मंदिर.
हे सर्व पंचवटीच्या इथे आहे.
ज्यावेळेस लक्ष्मणनी शूर्पणखेचं नाक कापलं होतं त्यावेळेस रावण खूप क्रोधित झाला होता.
हा,
तर राम लक्ष्मणला मारण्यासाठी रावणाने लंकेमधनं 14,500 काळे जातीचे राक्षस नाशिकमध्ये राम आणि लक्ष्मणला मारण्यासाठी पाठवले.
अरे वा,
तर त्या राक्षसांना मारण्यासाठी राम आणि लक्ष्मणांनी हे काळा रूप धारण केलं होतं आणि त्या राक्षसांना वध केला, म्हणून या मंदिराला काळाराम मंदिर असं नाव पडलेलं आहे.
अच्छा,
हे पूर्ण मंदिर काळ्या दगडामध्ये बांधलेलं आहे. राम, लक्ष्मण, हनुमान, सीता ही मूर्ती सुद्धा काळ्या दगडाची.
ते मोठी घंटा.
हो. आता हे झालं आपलं पंचवटी 9 मंदिरचं दर्शन पूर्ण.
हो
आता आपण तपोवन दर्शनची माहिती ऐकणार आहोत.
हो, ते आपण जागेवर राहूनच करूया ना.
हे तपोवन म्हणजे काय? चला,
ओके, thank you. एकदा नाव बोला.
ओके. रामभाऊ पाटील.
राम भाऊ पाटील. ओके. त्यावेळेस बघा ना काय ती शक्ती असेल की नुसतं एक बाणाने रेष,
अहो पूर्ण दंडकार, पूर्ण जंगल होतं चित्रकूट पासून साऊथ पर्यंत जेवढं जंगल होतं ना, हो,
नुसती एक रेष मारली बाणाने आणि त्यातनं ते अगदी की बाबा बॉर्डर क्रॉस करू शकत नाही.
त्याला दंडकवन असं नाव पडलेलं आहे.
लक्ष्मण रेखा,
हे बघा, इथून भगवान रामजी का निवास स्थान, माता सीताजी राम को शिक्षा देने के काहीच नाही.
रामजी की चरणी पर्णकुटी. राम जी की जुनी पर्णकुटी, महंत शीलदास महाराज, प्राचीन मंदिर, भगवान राम जी का निवास, माता जी राम भिक्षा देने के लिए यहाँ से गई. इथे काढ चप्पल काढ इथे, चल इथे का. इथे घर आहे, म्हणजे असेल इथे घर. हे बघ इथे सीता माता आहे बघ इथे. इथे ते घर होतं जुनं, जंगलात गेलेलं, त्या त्यांनी बनवलेलं. आणि मग लक्ष्मणाने इथे कुठे रेषा आकारलेली असेल किंवा लक्ष्मण रेखा मंदिर. हे बघ, इथनं सीता माता बाहेर येऊ नये म्हणून, तरी पण सीता माता बाहेर आली आणि मग रावणाने सीतामाताला उचलले. हा मंदिर आहे ना भाऊ? काय ते रस्त्याच्या मध्ये कुठे उभे राहतात? काय बघा ना, काय कंडिशन झाली तेव्हा तर काय असेल, बाप रे बाप. हे ब्रिज आहे.
देखो अभी हिंदी से बात करेंगे हम. ये ब्रिज दिखता है, इस ब्रिज को बोलते हैं लक्ष्मण जी की रेखा, मतलब लक्ष्मण जी ने अपने जमाने में रेखा खींची थी और इसका रूपांतर बाद में जल बन गई, यही नदी बन गई.
काय बोलता?
जब रावण यहाँ से अंदर आने की कोशिश करता तो ये जगह में आग निकलती थी, तो रावण बोला माता हम बंदी दीक्षा लेता नहीं है.
ओके ओके
तो उसने फिर माता जी को रेखा पार करने को बोला. फिर माता जी इसी मंदिर से उठकर ये रेखा पार करके सामने चली गई थी, जहाँ से रावण ने बुधवार के दिन माता जी का नासिक से हरण किया था. इसलिए अपने हिंदू धर्म में कोई भी बहू बेटी की बुधवार के दिन में विदाई नहीं होती, क्योंकि रावण ने बुधवार के दिन ही सीता माता जी का हरण किया था.
ओ ओके. इथे जे मंदिर आता आपण पाहिलं ना, इथे जे सीता माता ज्या घरात राहिले तो मंदिर होता. आणि हे जे ब्रिज दिसतं पूर्ण, इथे एक ब्रिज आहे, हा एक ब्रिज आहे आणि हा एक ब्रिज आहे. हे म्हणजे लक्ष्मण जे होते त्यांनी जी रेषा आखली होती, लक्ष्मण रेखा ज्याला म्हणतात, ते त्याचे निशाण आहेत. आणि समोर रावण होते आणि त्यांना आतमध्ये एंट्री होणे म्हणून इथे रेखा आखली गेलेली. ती रेखा म्हणजे ब्रिज आहे. चला अजून पुढे जाऊयात.
बुधवारी 12 वाजता सीता मातेला लंकेमध्ये पळून नेलं. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही स्त्रीला बुधवारी सासरी पाठवत नाही, कारण अशुभ मानलं जातं बुधवार, कारण की सीता मातेचं हरण बुधवारी केलं रावणाने म्हणून.
हा, अच्छा अच्छा,
त्याच्यानंतर लेफ्ट साईडला काट्या मारुती ही 11.5 फुटाची मूर्त आहे. ज्यास पांडव नाशिकमध्ये बंदिवासात आले त्यास पांडवांना ही मूर्त काट्यामध्ये सापडली होती, म्हणजे स्वयंभू जमिनीतून निघलेली या हनुमानाची 11 फुटाची मूर्त आहे.
काय बोलता?
हो, 11 फुटाची प्राचीन मूर्त आहे.
अरे
हा, तिला फक्त शूटिंग घेऊ नका त्या मंदिरात, पुजारीला विचारा म्हणा मी रिपोर्टर आहे भाऊ, घेऊ का शूटिंग? तिने परवानगी दिली तर घ्या.
ओके, आता आपण चाललो तपोवनामध्ये.
दंडकारण्य.
तपोवन, हे तपोवन म्हणजे काय? नाशिकचा जो कुंभमेळा भरतो, भारतातले जेवढे साधू संत येतात, सर्व साधू संत या तपोवनामध्ये तंबू लावून राहतात आणि तिथून स्नान करण्यासाठी पंचवटी रामकुंड जातात, जे आपण पंचवटी दर्शन केलं ते.
हा, ओके, बरोबर.
आणि याच तपोवनामध्ये राम आणि लक्ष्मण यांनी 1 वर्ष आणि 25 दिवस वनवास केलेला आहे. बाकीचा पूर्ण वनवास रामांनी चित्रकूटमध्ये केलेला आहे.
हा हा
चित्रकूट पासून साऊथ पर्यंत जेवढं जंगल होतं, हे जंगल रावणाने शूर्पणखा जी रावणाची बाई सगळ्यात प्रिय होती, तिला सांभाळण्यासाठी दिलं होतं.
हा,
आणि शूर्पणखाचं या दंडकारण्यावरती राज्य होतं.
ओके,
त्याच प्रभू रामचंद्रजी, लक्ष्मण आणि सीता वनवास करत करत नाशिकमध्ये आले. तर एका वडाच्या झाडेखाली ते तिघ जण शांत झोपले होते.
बरोबर.
तर तितक्यात भ्रमण करत रावणाची बहीण शूर्पणखा आली. तर तिची नजर रामावरती गेली. तर तिने बघितलं की एवढा सुंदर नवरा जर मला भेटला तर मी खूप भाग्यशाली राहील.
हो, हा,
त्यावेळेस तिने स्वतः रामांना विचारलं की हे भाग माझ्या, तुम्ही माझ्यावर लग्न करशाल का? त्यावेळेस राम बोलले का माझं लग्न झाली, ही माझी बायको सीता आहे, माझा भाऊ लक्ष्मण आहे, त्याला विचारलं.
बरोबर.
तर लक्ष्मण थोडा नटखट होता. तर तिने लक्ष्मणाला विचारलं, तर लक्ष्मण थोडा गुस्सेबाजार होता.
हा,
तो रागात आला आणि त्याने तिचं नाक आणि कान कापून तिचा एक तुकडा गोदावरी नदीमध्ये फेकला, म्हणून नाशिकला नाशिक असं नाव पडलेलं आहे.
नाशिक असे नाव पडले. ओके,
मग त्यानंतर शूर्पणखा रडत रडत आपल्या भावाकडे लंकेला गेली, रावणाकडे. तर रावण बोलला तर या सृष्टीचा सगळ्यात मोठा राजा मी आहे नाही आणि माझ्या प्रिय बहिणीची ही कोणी दुर्दशा केली आहे. तर सीता बोलली, आपलं सॉरी, त्या शूर्पणखा बोलली त्या नाशिक पंचवटीमध्ये असे असे दोन भाऊ आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये जो लक्ष्मण आहे त्या लक्ष्मणने माझी ही हालत केलेली आहे.
हो,
त्याच्यानंतर मग तिथून पुढे रामायण सुरू झालं, सीतेचं हरण झालं, मग ते लंका युद्ध सर्व तिथून पुढे सुरू झालं.
बरोबर बरोबर. ते पूर्ण रामायण पूर्ण माहिती आहे.
हो, आता या आपण तपोवनात चाललो. आता इथून पूर्ण कुंभमेळ्यामध्ये पूर्ण रस्ता बंद असतो, इथून फक्त पायी चालावं लागतं, तुम्हाला कुठलाही गाडी घोड्यामध्ये नेता येत नाही. आणि या रोडच्या कडेला सर्व जे दानशूर लोक असतात तुम्हाला जेवण देण्यासाठी बसतात, हजारो लोक असतात, प्रत्येक जण तुम्हाला जेवण देत देत चालते, फुकट जेवण असतं, पैसे वगैरे घेत नाही.
हा, उभ्याचा पूर्ण
कोणी बिस्किट, कोणी उपमा, कोणी वडापाव, सर्व ते यात्री लोकांना देत असतात. इथं या लोक येतात इथं
एक बरोबर.
एक आणि समोरची जागा दिसते ना, हे सगळं तपोवन, म्हणजे इथं तंबू असतात साधू संतांचे.
तपोवन जंगल तर माहिती आहे तुला.
हो, आया मन में चला तपोवन में.
नाही, भारी आहे ना, किती मस्त वाटते, शांत एकदम.
खूप छान आहे, खूप भारी आहे भाई.
हा,
सर्व कुंभाची जागा आहे, सर्व साधू संतांची पदस्पर्श भूमी.
मग हा,
प्रभू रामचंद्रजींनी या तपोवनामध्ये 1 वर्षांनी 25 दिवस वनवास केला आहे. रामांचे पदस्पर्श सारखी भूमी तपोवन. कुंभमेळा भरतो ना, कुंभमेळ्याचं मेन मंदिर इथून नाशिकचा कुंभमेळा हँडल होतो.
लक्ष्मीनारायण मंदिर.
पुढे घ्या. हो, लक्ष्मीनारायण बडा मंदिर.
लक्ष्मी नारायण मंदिर. गणपती बाप्पा मोरया.
खूप छान आहे, खूप छान.
आणि इथे मध्ये तर एवढी मोठी मूर्ती उभी नाही केली आहे आणि इथे उभी करून.
रामसृष्टी उद्यान, इथे उद्यान आहे, गार्डन केलं आहे. रामसृष्टी उद्यान. काय आला, चप्पल तर घाल. श्री लक्ष्मणजी मंदिर, शूर्पणखा की नाक काटी हुई जगह. इथं मराठीत लिहायला काय प्रॉब्लेम आहे? मराठीत लिहा ना, शूर्पणखा नाक कापलेली जागा.
नाशिक नाव का पडलं? तर लक्ष्मणाने शूर्पणखाचं नाक कापलं इथं, म्हणून नाशिक नाव.
या, हो हो, या, रोज रोज घ्या.
माझं तोंड गोड गोड झालं.
एक नंबर, क्या बात.